तर मित्रांनो कोरेगाव हिंद केसरी मैदानात पार पडते आणि त्यात आपल्या सर्वांचा हिंद केसरी बकासूर परत एकदा फायनल साठी पात्र झाला आहे आणि त्याने सिद्ध करून दाखवलं का आहे तो डॉन आहे आपल्या सोबत वैभव माहिती काय आजचा आनंद आहे काय सांगाल आनंद आहे बैलांनी मागच्या वर्षीचे बरात भरून काढली नक्कीच काय सांगाल आता म्हणजे बकासूर आरामवर होता आणि त्यानंतर हिंद केसरीचं मैदान आणि त्यात पण गोलाबाद फायनलला राहणं म्हणजे काय सांगाल बाकासंकडून तुम्हाला अपेक्षा म्हणजे कसं काय सांगा मला बैल पहिल्या गोष्टी बैला पायात जरासा प्रॉब्लेम आला बैलाला बैलांनी जवळजवळ आठ दहा दिवस आराम घेतला त्या दिवशी एक नंबर केला आता अपेक्षा होती की इथं आपण एक नंबर करणार त्याच्यामुळं आमचा एक पायरा होता तो कॅन्सल झाला काय कारण असतं आम्हाला काल परवापर्यंत पर, पर, पर पायरा नव्हता म्हणजे ह्या वर्षी बी आपलं स्वप्न राहिलंय आमचे मा मोठे बंधू आहेत संतोष सळंके त्यांनी डायरेक्ट धाडस केला आज की डायरेक्ट म्हणले तर सुंदर घालू सुंदर आता दोन तीन मैदाना चांगला पळाला होता त्यांनी mm -hmm. ते धाडस केलं आणि आज बैलांनी त्या मामाचा विश्वास तर नाही मोडला आज मामाला गुलाल दिला आज मामासूरला पा बा, दूध पाजलं लहानपणी आज त्यांचा बर्थडे त्यांना त्यांचा बर्थडे गिफ्ट दिलं बैलांनी नक्कीच मामा बा, बकासूर म्हणजे सुंदरचा ठरला पण काही टोलस असतात मामा की बकासूरला कोणताच बैल कधी कोणाला आवडत नाही त्या टोलसला तुम्ही काय उत्तर घेल कारण बकासूर आज जेवढे मी कमेंट केलं मी गायचे के व्हिडीओ बैठल बरेच जणांनी कमेंट केलं की मामा मामानी पैसे केलं पण मुरुमवाल्यांना पण इचरा मामानी एक रुपया न घेता आम्हाला बैल नव्हता जवळजवळ आम्ही खूप जणांना फोन केले पण सगळ्यांचे पहिले झाले होते आणि त्यातून पण त्यांनी आम्हाला बैल आम्ही त्यांना एक फोन केला त्यांनी आम्हाला बैल दिला त्यातच माहिती का आज एखाद्या गाड्या मला काही अशी अडचणी तुम्हाला मागच रस्ते माहित नसतं तुम्ही मला मोबाईल वाटलं तुम्ही कमेंट करता माहिती आहे आम्हाला तुमचं बैलावर प्रेम आहे ठीक आहे आमचा बैल थोडा बेस्ट पॅच मध्ये होता त्याच्यामुळे लोकांचा विश्वास नव्हता हो की कि बाकासूर किती पडेल त्यांनी त्याला जग मी आधी सांगितले जेवढे मी ट्रोल करणार तर त्यांना दाखवून देणार मला वाटतं तुम्ही गट झाल्यानंतर पण तुम्ही मला व्हिडिओ दिले होते कारण तुम्हाला दाखवून देत होतं की बाकासूर माझा मला मी आठ दिवस झाले बाई लोक मी जवळजवळ वीस एकवीस दिवस झाले बाय लोक कष्ट घेते आम्हाला माहिती आमचा बैल काय करू शकतो बैलावर तो विश्वास आहे गटाला बरेच जणांनी तत्व लागले सेमीला गाडी घरी न्यायची बऱ्याच जणांनी कमेंट पण केली त्यांना के बैलांनी उत्तर दिलं आता कुठलंच बैलांनी माहिती आणि ते आज आम्ही फेडले आमच्या मुंबईच्या मुंबईच्या स्टेटला बऱ्याच जणांनी सांगितलं की हे करा ते करा नाही बरेच जणांनी स्टेटस टाकले एकविचे पण त्यांनी दाखवून दिलं हे जास्त दिवस टिकत नसते नक्कीच मामा आणि बॅड पॅच होता त्यावेळी भरपूर जण असं वाटत की बक्का आता डी माल डी आलाय पण तो जेवढा रेस्ट घेतो त्यानंतर तो त्याची दुप्पट कमाल करून दाखवतो हे सांगून तुम्हाला सगळ्यांबाईला महाबैल ज्याच्या जवळ त्याच्या अंगात जीव आहे तोपर्यंत ह्या स्पीडने पळत राहणार सेमी फायनल झाल्यानंतर तुम्ही भाऊक झाला तुमच्या डोळ्यात आलेले आनंद ते आनंद कारण आपण लय कष्ट घेतले बाय मागे बऱ्याच जणांनी आपल्याला लयट रोल केलं बऱ्याचणी फसवलं पण मी त्यांना कुणी काही सांगितलं काय माहित नाही पण त्यांनी त्यांच्या बैलाच्या काळजीपुटे आम्हाला काय झालं झाले काही नाही त्यातून पण आमच्या बैलाने आज सीमी पास केले आजारात उठून त्याच्यामुळे ते आनंद होते मामा आणि कुठंतरी एक बकासुरचा इतिहास आहे जेव्हा जेव्हा बकासोर डाव्या खांद्याने पाळालाय त्याने शंभर टक्के सेमी पास केलाय आजपर्यंत कधी त्याची हारा झाली नाही त्या दिवशी आम्ही मार खाल्ला एकविड्यामध्ये डावीच बैल होता पण त्यावेळेस पण मायाबाईला प्रॉब्लेम होता ते आम्हाला दिसून नाही आले हुँ, हुँ, हुँ. आता बैल महा कवर आहे आता इथून पुढे डावीने बैल करीत मार नाही हा एवढे मी मामा मधला मा, मा, एक दहा पंधरा दिवसाचा वाईट काळ गेला काय सांगाल विषय नाही लय संघर्षाचा काळ गेला बैल एखादा बैल आपल्या दावणीच बसून असेल आणि जे नाही का आज हे मैदान गेलं ते मैदान गेलं असं लाईव्ह बघतच आपलं बैल बैलत आज पळायला पाहिजे होता असं वाटत बरोबर की आम्ही मैदानावर पण जात नव्हतं बैल नाही तर बाहेरच्या मैदान पण जात नव्हतं तेवढं वाईट वाटायचं आणि एक नंबरात बैल आपला बसू नये त्याच्यामुळं आणि बैलाच्या मागे जेवढे कष्ट केलं आमची जेवढी बघतो टीम आहे आमची सगळ्यांचं त्यांनी सारखं लावलं आणि मोरुमच्या सुंदरबद्दल काय सांगाल म्हणजे आज तो खऱ्या अर्थानं त्याच्यासोबत अगदी ताकद जाऊन पडायला येतो मोरमच्या सुंदरनी पण दाखवून दिलं की ज्यांनी मागच्या वर्षी नाव ठेवली की इथंच मार खाल्ला आम्ही सेमीला आज त्यांनी दाखवून दिलं की हे क्षेत्र आहे इथं कधी बी राहते काय बी काही पण घडतं त्यामुळे कुणाला ट्रोल करायचं नाही कुठल्या बायला वरती टीका करायची नाही आणि कुणाच्याही मध्ये मध्ये करायचं नाही नक्कीच मामा आता टका परत ता ते स्पीड लागला आहे जो आता एक परत आता फायनल आहे कसं वाटतंय म्हणजे आज गुलालाच राहणार आता काय नाही आता आमच्या बाय आमचा किती पण होनंदा बरोबर आमच्या बायला गुलाल राहिला आमच्या कपाला एवढं गुलाल लागला तेवढं आम्हाला बस तिकडे एक नंबरची अपेक्षा नाही एक नंबर लय दिले माझ्या बायला नक्कीच आणि आयुष्यात तुरच्या आयुष्यात संघर्षाचा आम्ही लक्षच देत नाही त्यांच्याकडे ना लक्षच देत नाही बरेच जण इथं आले मग अशी फॅमिली होती मामा असा पाहिला सगळ्याला ठीक आहे आमच्याही माय का अडचणी येतात आपला बैल आजारातून उठला आपला बैल एक नंबरातला आहे पण असे दोन तीन दिवसात एक नंबर केला का आपल्या बैलांनी बैल आपला लंगतोय अजून पण बैल लंगतो दगडात ग्यायला तुम्ही आताही बघा आम्ही लस देतो बैलीत आणलाय बरोबर बैल अजून बी त्याच्यामुळे ना लोक देत नाही बैल बाका सुरे म्हणजे काही त्याला पण हायत बागणार लोक क्षेत्रात लईलेली आता या लोक मामा कुठं उपकार उपकार गाजिबात कोणाच हे नाही त्याच्यामध्ये मग कष्ट किती असते हे लोकांना मामा दिसत नाही त्याला म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही कुठला पर्याय केला नाही असताना तुम्ही गोठ्यामध्ये देखील लालमातीचा तयार करून त्याला लागला दुसऱ्या दिवशी आखाडा तयार केला गोठ्यामध्ये रात्रभर पोरी जाग पोरं जागा होती बरोबर सकाळी चार वाजेपर्यंत आम्ही नसते माती टाकत होतो चाळून घेतली माती टाकून एवढे मागे आहेत ना लय कष्ट आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाच्या आनंद आज त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आहेत कारण त्यांनी बघितलंय काल काय होता एकवीरच्या मैदानानंतर कुठंतरी बॅड पॅच चालू होता बॅड पॅच काय शिकवलं तुम्हाला नाही बॅड पॅच ने शिकवलं ना जे आपण आपापले करतो ना ते आपले नसतो त्याचबरोबर बैल पडला तरच तुम्हाला हे त्याशिवाय तुम्हाला हे नाही सेमी निकालाचा बादशाह प्रशांत ड्रायव्हर यांनी गाडी आणली काय सांगाल नाही गटाला शुभमने आणली सेमीला ला आपला बैल पेडगाव मध्ये एक नंबर केला होता डाव्या खांदी बरोबर आज बबलू थोडे आजारी आहेत त्याच्यामुळे त्याच्या नावे बसवलं नाही बरोबर त्यामुळे आज प्रशांत बद्दल काय त्याला आपण एवढा विश्वास दाखवलं माहिती त्यात काहीतरी त्याला आहे पेडगाव मैदानामध्ये अतिशय म्हणजे शेवटच्या शनी तुमची एका शब्दावरती ती गाडी उभी होती हो जवळजवळ सतरा किलोमीटर निघून गेला होता परशू फायनल आधी परत फोन केला तर निघून आला परत आला नक्कीच आता परत फायनल चालून फेर आहे नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा बाकासु नक्कीच आपला एक नंबर आज फेरेल त्याच तयारीने आलाय तो तुमची मान नक्कीच ठेवल तुम्हाला धन्यवाद धन्यवाद